वाडोली येथील यलामा माता आश्रम या ठिकाणी श्री पूजा गुरु पूजागुरू किन्नराईसाहेब यांचा चिंतन सोहळा बुधवारी संपन्न झाला नेहमी समाजकार्यात अग्रेसर असणारे श्री पूजा गुरु पूजागुरू साहेब यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या श्री गुरु किन्नर आई साहेब यांचा वाढदिवस यलम्मा माता आश्रम वाडोली येथे सर्व भक्त परिवारांच्या उपस्थितीत संपन्न झाला असून श्री सलमा गुरु नायक नाशिक जिल्हा किन्नर कमिटीचे अध्यक्षा यांनी देखील आई साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तसेच श्री पूजा गुरु किन्नर आईसाहेब यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले नमस्कार मिस मिश्री पूजा गुरु किन्नर नाशिक, नाशिक राहायला त्र्यंबकेश्वर तालुका वाढवली गावात माझा आश्रम आहे व माझे गुरु सलमागुरू नायक नाशिक जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीनं आज माझा वाढदिवस साजरा झाला मला व्हॉट्सअपद्वारे फेसबुकद्वारे सोशल मीडियाद्वारे सगळ्यांद्वारे मला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या चाहत्यांनी दिले माझ्या भक्तजनांनी दिले माझ्या गुरुवर्ण दिले मी त्यांचे खूप खूप आभारी आहे त्यांचं असंच प्रेम माझ्यावर सदैव राहो हीच चरणी मी प्रार्थना करते नमस्कार मी श्रद्धा गायकवाड हे आमचे गुरु हे आमचे आई सगळं यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा आणि ह्यांनी आज त्यांच्या वाढदिवसनिमित्त गोल खूप दान केलं आणि आज सगळ्यांना जेवण पण आहे सगळ्या गोल जेवण आहे अनाथ आश्रममध्ये जाऊन यांनी दिवसभर दान केलं आणि सगळ्यांना जे म्हणजे जे होतं होईल यांच्याकडून ते त्यांनी सगळं केलं आम्हाला खूप अभिमान आहे यांच्यावर आणि यांना वाढदिवसाच्या पडतात आमच्याकडून एकदा खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज या ठिकाणी परमपूज्य आईसाहेब यांचा या यल्लमा माता आश्रमामध्ये मा सत्तेचाळीसावा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा झाला त्यांच्यावरती प्रेम करणारे त्यांचे भक्त भक्तजन आणि सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना आज शुभेच्छा दिल्या सकाळपासून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतोय व्हॉट्सअपद्वारे असतं फेसबुकद्वारे प्रत्यक्षात फोन करून अशा प्रकारे त्यांच्यावरती आज मोठ्या आनंदामध्ये त्यांचा हा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय आईंचं या ठिकाणी दोन वर्षापासून त्या या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि दोन वर्षापासून त्यांच्यावरती आतोनात या गावामध्ये सर्वजण प्रेम करतात आणि आईसुद्धा प्रत्येकजणाला आपल्या आपुलकीनं जवळ जवळ घेऊन आणि मायेनं त्यांच्यावरती मायेचं पांघरून घालून चांगल्या प्रकारे त्यांच्याशी त्या वागतात त्यामुळे या ठिकाणी आज सर्वांच्या आग्रहा खातर हा या ठिकाणी होणारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला मी सर्वांच्या वतीने आमच्या वाळोली ग्रामस्थांच्या वतीने आईसाहेबांना इथून पुढलेही आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जाऊ हीच या ठिकाणी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो आई साहेबांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपण घरात गेल्यावर पहिल्यांदी घरात गेल्या गेल्या आई कुठे असा विषय काढतो तसंच या आश्रममध्ये आल्या आल्या सर्वजण पहिलं विचारता आई कुठे आईंचं प्रेम या आश्रममध्ये आलेल्या प्रत्येक भक्तांना भेटत राहतं आणि सर्व भक्त ज्यांनी इथं जमा होऊन आईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं जमा झाले त्यांचे पण आभार आणि आई साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई तुळजा भाऊने आपण सुदंड आयुष्य देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक